सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. आपण बघतोय की Ayodhya मध्ये जो सण उत्सव साजरा होतोय, पुणेकर देखील या यामध्ये सहभागी झालेले आहेत. पुण्यातील अजय भाऊ खेडेकर हे देखील आता लाडू वाटप आणि बुंदी वाटप याचं वाटप चालू आहे. आपण बघतो की प्रत्येक जण आपलं योगदान कसं देता येईल ते बघत आहे. आता अजय भाऊ खेडेकर हे आता आपल्या सोबत आहेत. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आजच्या या उपक्रमाविषयी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
अजय भाऊ, काय सांगाल, आज Ayodhya मध्ये जो सण होतोय आणि आज आपण पुण्यामध्ये हा सण साजरा करतोय, काय सांगाल?
खरंच आज पाचशे वर्ष पाचशे बावीस वर्षानंतर हा भाग्याचा क्षण आपण सर्वजण अनुभवतोय आणि त्याला आपली पुणेकर जनता, भारतातील प्रत्येक नागरिक, जगातील सर्व लोक आज त्याला साक्षीदार आहेत की जो प्रभू रामचंद्रांचं स्वप्न त्यांच्या घरामध्ये ते येत आहेत, त्यांचं स्थानापन्न होत आहेत, हा याच्यासारखा भाग्याचा दिवस आज नाही. आणि त्या निमित्तानं आज आम्ही भारतीय जनता पक्षाकडनं आणि आमच्या प्रभागाच्या वतीने, मी माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने आज आम्ही पंचवीस हजार बुंदीची पाकिटं प्रसाद म्हणून या ठिकाणी वाटतोय. ज्या टायमिंगला तिथं बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी तिथं पूजा चालू होती, त्याच टायमिंगला इथं प्रसादाचं वाटप सुरू केलंय आणि आनंद आनंद प्रत्येकाच्या घरामध्ये झेंडे पताका लावून तो उत्सव अतिशय आनंदानं पुणेकर अनुभवत आहेत. आणि हा अनुभव जगामध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व धर्मीय, सर्व पंथीय, सर्व पक्षीय अशा प्रकारे साजरा करतात. याच्यासारखा विलोभनीय क्षण क्षण आज आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही. तर मी सर्वांना या दिनाच्या आणि परत आजच्या दिवाळी निमित्ताच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम.